नमस्कार मंडळी, आज आपण केक बनवणार आहोत. हा केक मैद्यापासून न बनवता गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. त्यासाठी 2 tbsp पिठी साखर घेऊया, 50 ग्राम बटर घेऊया आणि 200 ग्राम कंडेन्स मिल्क घेऊया. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. चाळणीमध्ये 1 कप गव्हाचं पीठ, 1/2 tsp baking soda, 1/2 tsp baking powder घेऊन चाळून घेऊया. चाळून घेतल्यानंतर मिक्स करून घेऊया. मिक्स करताना चमचा क्लॉकवाईज फिरवून मध्ये फोल्ड करायचा आहे. याप्रमाणे थोडं थोडं दूध मिक्स करायचं आहे. साधारण 150 ml आपल्याला दूध मिक्स करायचं आहे. 1/2 tsp vanilla essence mix करायचं आहे. छान मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं बॅटर दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये चॉकलेट सिरप मिक्स करायचं आहे किंवा कोको पावडरही आपण मिक्स करू शकतो. केकच्या भांड्याला बटर लावून घेऊया. त्यानंतर व्हाईटवालं बॅटर घालून टॅप करूया. नंतर चॉकलेट बॅटर घालून फोर्कच्या साहाय्याने अलगद मिक्स करूया. याप्रमाणे केकच्या भांड्यामध्ये बॅटर सेट करून घ्यायचे आणि कुकरला शिट्टी आणि रबर न लावता 35 ते 40 मिनिटे बेक करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेऊया. मैदा न वापरता आपण गव्हाच्या पिठापासून मार्बल केक बनवला आहे. स्पॉन्जी असा आपला हा केक तयार झाला आहे. कशी वाटली आजची रेसिपी नक्कीच सांगा आणि हो, जाता जाता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.